खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
विनापरवाना बैलगाड्या शर्यत घेणं चांगलंच महागात पडलं. सांगली मिरजेतील सात जणांवर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील कौलापूर येथे एका व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त विनापरवाना बैलगाड्या शर्यत घेणं चांगलंच महागात पडलं. या प्रकरणी पोलिसांनी प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत सात जणांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी कॉन्स्टेबल यासिन फकीर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सचिन गोरख कांबळे वय पस्तीस राहणार विश्रामबाग, मोहसिन रसूल शेख वय चौतीस राहणार सांगली, आशिष उदय पवार वय तेहतीस राहणार खनभाग सांगली, सागर राम गायकवाड वय बत्तीस राहणार मिरज, अभिषेक अशोक पाटील वय अठ्ठावीस राहणार सांगली, अनिल अशोक गोसावी राहणार मिरज आणि मयूर बबन गायकवाड वय बत्तीस राहणार मिरज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मिरज तालुक्यातील कौलापूर विमानतळाच्या मैदानावर संशयित सचिन गोरख कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विनापरवाना बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं असल्याची माहिती सांगली ग्रामीण पोलिसांच्या पथकाला मिळाली. यानंतर तातडीने पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी गेले असता पोलिसांनी दिलेल्या सूचनेचे पालन न करता तसेच प्रशासनानं लागू केलेल्या बंदी आदेशाचा भंग करत बैलगाडा शर्यत सुरू करण्याचं निदर्शनास आलं. यानंतर बेकायदेशीर सुरू असणाऱ्या शर्यत बंद करून संशयित सात जणांवर प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.